भंडारा शहरात खाजगी स्कूल व्हॅन चालकाने एका 10 वर्षीय चिमुकलीसोबत अश्लील कृत्य केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पालकांच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसात आरोपी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरानजीकच्या बेला येथील एका शाळेत चौथ्या वर्गात शिकत असलेल्या 10 वर्षीय चिमुकलीसोबत खाजगी स्कूल व्हॅन चालकाने अश्लील कृत्य केल्याची घटना दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता दरम्यान भंडारा शहरात उघडकीस आली आहे. खाजगी व्हॅन चालक सुभाष फत्तूजी नेवारे, वय 35 वर्षे, राहणार विद्यानगर, भंडारा असे आरोपीचे नाव आहे. आरोपी सुभाष हा शनिवारी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान मुलांना शाळेत नेण्यासाठी पीडितेच्या घरी आला. पीडित विद्यार्थिनीला व्हॅन चालकाने आपल्यासोबत समोरच्या सीटवर बसविले. घरापासून काही अंतर पुढे गेल्यावर मुलीच्या लहान भावाला व्हॅनच्या मागील सीटवर बसण्यास सांगितले आणि समोर कोणी नसल्याचा फायदा घेत आरोपीने पीडित विद्यार्थिनीला नको तिथे स्पर्श करण्यास सुरुवात केली. पीडितेने त्याला नकार दिला, मात्र आरोपीने तिच्यासोबत अश्लील कृत्य करणे सुरूच ठेवले. पीडित विद्यार्थिनीने घडलेला प्रकार आपल्या आईवडिलांना सांगितला. पालकांच्या तक्रारीवरून दिनांक 3 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान भंडारा पोलिसात लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आरोपी हा पसार झाला असून त्याचा शोध घेण्याकरिता पोलीस पथक रवाना झाले आहेत.